Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
प्रदेश में दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
जिल्हाधिकारी होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जिल्हाधिकारी होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील वेणी गावामध्ये दलित समाजाच्या स्मशानभूमीसाठी गेल्या 20 वर्षांपासून 2.5 एकर जमीन समाजाच्या ताब्यात आहे, ज्याची नोंद ग्रामपंचायतीला असल्याचं सांगण्यात येत आहे. समाजाने या जागेवर झेंडा लावून कुंपण केला आहे. मात्र सरपंच, सचिव यांनी या जागेतील 1 गुंठा जमीन गावातील व्यक्तीच्या नावावर केल्याचा आरोप महिलांनी केला आहे. हे अतिक्रमण काढण्यात यावं, जमिनीवर केलेले कुंपण आणि झेंडा कायम ठेवावा या मागणीसाठी 23 महिलांनी गेल्या 9 दिवसांपासून बुलढाण्यात अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. प्रशासनाने आंदोलनाची दखल न घेतल्याने आज पॅन्थर सेनेचे भाई दीपक केदारे आक्रमक झाले. वेणी गावात खैरलांजी सारखी तणावग्रस्त परिस्थिती असून जिल्हा प्रशासन गप्प मूक गिळून आहे, असा आरोप केदार यांनी केलाय. तातडीने पोलीस प्रशासन व जिल्हा प्रशासनाने दखल घेत स्मशानभूमीचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा भाई दीपक केदार यांनी दिला आहे.
हा, दीपक केदार बोलतो, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा राष्ट्रीय. आपल्या आपल्या स्मशानभूमी आणि निळा झेंडा वेणी लोणार, काही महिला ॲडमिट झाल्या अन्नत्याग उपोषणासाठी. ते तिथं आलोय मी भेट द्यायला. ते यांच्याशी चर्चा करायला कोणी येत नाही. हा, मग? हा, बरं, इथं मी आलो, तुम्ही या. हा, बरं, काय आंदोलनाला भेटायला काय हे होतं का? नाही, तुमच्या हाताने ते आंदोलन सोडण्यासाठी जर प्रयत्न झाले तर काय होणार आहे का? नाही नाही, मी इथं आलोय ना या आंदोलनासमोर बसून.
कट केला त्यांनी.